City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड येथे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांची जाहीर सभा. जाहीर सभेला मंत्री गुलाबराव पाटील, आमदार हेमंत पाटील, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंदराव बोंढारकर, आमदार बाबूराव कदम कव्हळीकर, माननीय आमदार सुभाष साबणे, माननीय खासदार सुभाष वानखडे व तमाम नांदेड जिल्ह्यातील जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, शिवसैनिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी रिपोर्टर माधव जंगमवाड, राजूरकर.
नांदेडचं हे यश माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, लाडक्या शेतकऱ्यांचा, लाडक्या तरुणांचा, लाडक्या ज्येष्ठांचा, या सगळ्यांचा. आणि म्हणून लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला तर हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला. आणि म्हणून तुमच्या मी त्या म्हणालो, तुमच्या दीड हजाराच्या ओवाळणीमध्ये घोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा. मी म्हणालो सावत्र भावांना तरी जागा दाखवा असं सांगून गेलो होतो. माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण, जोरात वाजवला पण. अमिताभ बच्चनच्या एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आणि तेच माझ्या बहिणींनी एक ही मारा पण सॉलिड मारा. सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुद्द्यात तुम्ही केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय करून दिला. आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो, विजयानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईल, पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. मी सर्व मतदारांना, बांधव भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला आलोय, तुम्हाला वंदन करायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय.
आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे तुमचा भाऊ शब्दाचा पक्का, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो, अशीच माया या सर्व आमदारांवर, तीन आमदार दिले, आज हेमंत पाटील आमदार आहेत, राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे आणि या चारी भावांवर, आम्हा सर्वांवर, शिवसेनेवर तुमची माया बाळगत राहू द्या ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय. खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं यश हे डोळे दिपवून टाकणार आहे, एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं. दोनशे सदोतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या. आणि म्हणून काही लोक मला म्हणाले ही कसली लाट आहे, कसली लाट आहे. मी म्हणालो ही महालाट आहे, माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे, माझ्या लाडक्या भावाने निर्माण केलेली महालाट आहे. आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले, भले भल्यांचा पत्ता कुठे गेला माहित नाही. आणि म्हणून एवढं मॅन्डेट, एवढं यश यापूर्वी कधीच या महाराष्ट्राने पाहिलं नाही. कारण सख्खे भाऊ कोण, सावत्र भाऊ कोण, आमच्या योजनामध्ये विरोध करणारे कोण, तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात गेले. कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली, जा गप्प बसा. आणि म्हणून मी सांगतो, या योजना सुरू केल्या लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही.
माझ्या लाडक्या भावांकरता योजना राबवली. एवढं करत असताना ऐंशी जागा लढलो, ऐंशी ऐंशी फक्त ऐंशी. अजित दादा नसते तो हमारे भी सौ एम एल ए रहते थे. हे मागून एंट्री झाली म्हणून प्रॉब्लेम झाला. शेवटी वरची ऍडजस्टमेंट आहे. पण आमच्या बाळासाहेबांनी असं केलं ना, असं इधर हात लगा दिया तो काम बन गया.
ऐंशी जागा लढून आमचे सात आमदार निवडून आले, सात खासदार निवडून आले. लोक सांगायचे आता शिंदे साहेब कुठले आहे, पुन्हा लोक निवडून येत नाही, हा शिवसेनेचा इतिहास आहे. अरे आम्ही शिवसेनेमधून फुटले नाही, मातोश्रीचा तो संजय राऊत, तो माझा बाल आहे, तो फुटला. त्यांनी शिवसेना फोडली, त्यांनी बाळासाहेबांचे स्वप्न भंग केले. अरे आम्ही आमच्या आयुष्य पूर्ण शिवसेनेकरता घातलं. पस्तीस पस्तीस वर्ष शिवसेनेकरता आम्ही हर हर महादेवच्या घोषणा देत शिवसेना वाढवली. अंगावर केसेस घेतल्या, तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे एकशे एकावन्न, एकशे सात प्लेन चॅप्टर. या राऊताच्या अंगावर एकही केस नाही. शिवसेना प्रमुखांचा आदेश यावा आणि शिवसैनिकांनी आपली मुंडी द्यावी असे आम्ही कार्यकर्ते होतो म्हणून ही शिवसेना वाढली. ही शिवसेना जर कोणी वाचवली असेल तर ती शिंदे साहेबांनी वाचवली आहे. अरे मुंबई नगरी में बैठे हैं हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में आजा, इसीलिए तो दौड़ रहा है छत्रपति का घोड़ा, तो अपनी लोगों का हमने कमर तोड़ा. त्यामुळे माझ्या तमाम नांदेडवासी शिवसैनिक बांधवांना माझी विनंती आहे, आमदार साहेबांना, माजी आमदार साहेबांना विनंती आहे, आता तुमच्या निवडणुका संपल्या, ज्यांनी तुमच्याकरता आता काम केलंय त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आता तुमची सगळ्यांची आहे. रोज कोणी झेडपी मेंबर झाला पाहिजे, कोणी पंचायत समिती मेंबर झाला पाहिजे. अरे मी नव्वद साली शाखा प्रमुख होतो, मंदिराची काँग्रेसची गाडी जायची तर बघत राहायचो. आज काय हवाय आपली? हा, जे पोलीस त्याला आपल्याला धुंडायचे तेच पोलीस मागं पुढे फिरतात. काय साधी जादू आहे काय? मुख्यमंत्र्याच्या गाडीत बसतो मी, उपमुख्यमंत्र्याच्या गाडीत बसतो, पण माझ्यापेक्षा बालाजी जास्त बसतो. त्यामुळे आज माझ्या नांदेडवासियांना सांगणार आहे, जेवढ्या मागण्या तुम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांवर साहेबांचे सहकार्य राहणारच आहे. आणि मला खात्री आहे की नांदेड हा शिवसेनेचा पूर्वीचा बालेकिल्ला होता. हेमंतराव, तुमचं खूप कष्ट आहे, त्या कष्टाला फळ मिळालंय. आता तुम्ही चार आमदार आहे, चार लोक काय करता माहित आहे? काय करता? चार लोक चार खांदे व्हा, शिंदे साहेब आगे आहेत आणि मागून चिल्लर टाकणार आहे. राम बोलो भाई राम, बजा दिया काम. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. शिंदे साहेबांचे आशीर्वाद सर्वसाधारण माणसापासून तर आमदार खासदारापर्यंत राहणार आहे. या निवडणुका आपण कशा लढलो तुम्हाला सगळं माहित आहे. त्यामुळे आपला माणूस देणार आहे, देणार नाही आहे. बता दिया सबको, चांगले चांगले गेले. आणि असे आमदार निवडून आणण्याकरता साहेब विशाल कदम आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी जो प्रवेश केलाय, या परभणी जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो. एक लाख पंधरा हजार मतं या मुलांनी घेतली साहेब, एक लाख पंधरा हजार मतं. त्यामुळे अशा लोकांना आपल्याला बळ देण्याची गरज आहे. आदरणीय मुंदडा साहेब आहे, वानखेडेजी आहे, सुभाष सामनेजी आहे, लहानेजी आहे, यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही अनुभवी लोक आहेत, संघटना वाढवण्याकरता या नवीन माणसांना सुद्धा आपण मार्गदर्शन करावं आणि संघटना वाढवण्याकरता प्रयत्न करावे ही विनंती करतो. वेळ भरपूर झालेला आहे. तुम्ही मोठ्या संख्येने शिंदे साहेबांचं भाषण ऐकायला आलाय, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बदंड शक्ती देवो. जो जो शिवसेनेला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.